नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या आपण माण तालुक्यातील Dhuldev गावामध्ये आहोत. अ, सालाबाद प्रमाणे Dhuldev गावामध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं आहे. या गावामध्ये dhuloba देवाची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते आणि या यात्रेनिमित्त विविध प्रकारचे करमणुकीचे कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेले आहेत. तसेच कुस्ती असेल, bailgada sharyat असेल, हे या गावामध्ये आयोजित केलेले आहेत. सध्या आपल्यासोबत गावकरी मंडळी आहेत, अ, ट्रस्ट मंडळी आहेत, त्यांच्या त्यांना विचारणार आहे की काय आयोजन केलंय, कसं नियोजन केलंय. सध्या आपण बैलगाडी शर्यतीच्या फाटीवरती आहोत, अ, विचारूया त्यांना आपण.
नमस्कार मंडळी, धुळदेववरून बोलतोय, माण तालुका Dhuldev, जिल्हा सातारा. आमच्या Dhuldev गावामध्ये सालाबादप्रमाणे नेहमी dhuloba देवाची मोठ्या प्रमाणात यात्रा भरत असते आणि चार राज्यातून इथं लोक सर्व भाविक आलेले असते ती आणि त्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून पाण्याची व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे, लाईटची व्यवस्था आहे, यात्रेला पटांगण आहे. तसंच या नवतरुण मंडळाने बैलगाडीच्या शर्यतीचा आखाडा भरवलेला आहे आणि ते मैदान सुद्धा एकदम सुंदर चांगलं केलेलं आहे आणि ती सगळं रूपरेषा सगळी आखली, परवानगी रीतसर सर्व घेतलेलं आहे, कुठलीही अडचण नाही. दोन्ही बाजूला क्रेन लावली, ती कोणाची भांडण तंटा तक्रार होणार नाही आणि निर्णय अगदी व्यवस्थित मिळणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी बैलगाडी शर्यतीसाठी आपापली बैलगाड्या घेऊन आणि बघणाऱ्या लोकांनी सुद्धा मोठ्या उत्सवानं इथं यावं अशी गावकऱ्यांची विनंती आहे. तेरा तारखेला रविवारच्याला कार्यक्रमाला सुरुवात आहे. सकाळी सात वाजल्यापासून नोंदणी चालू आहे आणि संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत फायनल करून टाकू. तरी सर्वांनी या. आणि तसंच दुसऱ्या दिवशी कुस्त्याचं मैदान ठेवलेलं आहे. कुस्त्याचे मैदान बी जंगी कुस्त्याचं मैदान होणार आहे. त्या मैदानात पैलवान लोकांनी सामील व्हावं, यावं. गावकऱ्यांचा पाय पाहिजे त्या पद्धतीनं सहकार्य आहे. त्याच पद्धतीनं दुसऱ्या दिवशी दिवसभर पान भंडारा म्हणजे गजी कार्यक्रम असतो. तेरा चौदा गावचं गजी मंडळ ठेवलेलं आहे. गजी सुद्धा बघण्यासारखं आहे. तरी गजांच्या प्रेमी लोकांनी सर्वांनी यात्रेला धुळोबाच्या यावं, धुळोबाचा आशीर्वाद घेऊन जावं, ही आमची गावकऱ्यांची ट्रस्टची सर्वांची विनंती राहील आणि सर्वांनी या सहकार्य करा. आणि संध्याकाळी मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, पुण्याचा जत्रा जल्लोष म्हणून कार्यक्रम आहे, ऑर्केस्ट्रा. त्या कार्यक्रमाचं बी मजा लुटा. आणि तसंच त्याच्या अगोदर पौर्णिमे दिवशी हनुमान जयंतीला सुरुवात होती यात्रेला. त्या दिवशी पाच गावचं गजी मंडळ अधिक संध्याकाळच्याला बारुळाचा भरगच्च कार्यक्रम, जुगलबंदीचा कार्यक्रम होणार आहे. त्या बी कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी चौदा तारखेला च- चौ- नाही नाही चौदा तारखेला बी गावकऱ्यांचं सर्वांचं यात्रेकरूंचं गावकऱ्यांचं बोन म्हणजे नैवेद्य देवाला आरत्या असतात. त्या आरत्या करून झाल्या की संध्याकाळी बी बारुळाचा भरगच्च कार्यक्रम आहे. दोन दिवस बारुळाचा कार्यक्रम आहे. तिसऱ्या दिवशी कार्यक्रम कुस्त्या, बैलगाडी आणि संध्याकाळचा करमणुकीचा कार्यक्रम आणि गजी मंडळ बी मोठ्या प्रमाणात आहे. तरी सर्वांनी यात सहभागी व्हावं अशी आमची विनंती आहे.
तर सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी dhuloba यात्रेनिमित्त अ, विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यातच आपण इथं बैलगाडी शर्यतीच्या अ, मैदानात आपण आहे. येणाऱ्या रविवारी तेरा चार दोन हजार पंचवीसला बैलगाडी शर्यत आहे. तसेच दुसऱ्या दिवशी सोमवारी अ, कुस्तीचं मैदान घेतलं घेण्यात आलेलं आहे आणि पंधरा तारखेला अ, संध्याकाळी करमणुकीसाठी अ, अ, जत्रा जल्लोष हा ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आलेला आहे.
जय ऑर्केस्ट्रा येणाऱ्या तेरा तारखेला आज वार रविवार रविवारी सकाळी सात वाजल्यापासून मैदानाला सुरुवात होणार आहे, नोंदणी सुरुवात होणार आहे.
रविवार.
मैदान आम्ही सगळं पूर्णपणे तयार केलेलं आहे आणि मैदान व्यवस्थितपणे अगदी कुठे म्हणजे कसल्याही प्रकारची अडचण नाही. एक प्रकार चांगल्या प्रकारचं मला वाटतं माण तालुक्यातील एक नंबरचं मैदान म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. अतिशय सुंदर आणि सगळ्या शासनाच्या नियमाप्रमाणे हे मैदान होणार आहे. सगळे आम्ही परवानगी वगैरे काढलेली आहे, पाण्याची वगैरे सर्व सोय आम्ही केलेली आहे, वगैरे स्क्रीन वगैरे सर्व सोय केलेली आहे. अतिशय सुंदर प्रकारे मैदान होणार आहे. तरी सर्व
बैलगाडी शर्यतवाली.
बैलगाडा शर्यत सर्व बैलगाडा प्रेमींनी व बैलगाडा मालकांनी या मैदानाला आमच्या अवश्य भेट द्या किंवा अवश्य या आणि बक्षिसाचं मानकरी व्हा.
या मैदानावरती सकाळी सात वाजता हे मैदान चालू होईल आणि ऑनलाईन पद्धतीने या मैदानाची नोंदणी आहे. जरी तुम्ही ऑनलाईन नाही करू शकला तरी ऑफलाईन याची व्यवस्था केलेली आहे.
सात वाजल्यापासून
तरी सर्व बैलगाडी शौक शौकीनांनी याची नोंद घ्यायची आहे आणि शक्यतो आपण या मैदानासाठी वेळेवरती पोहोचायचं आहे. बाकीच्या सर्व सुविधा पाण्याच्या असेल, तुमचे ॲम्ब्युलन्सच्या असेल, स्क्रीनच्या असेल, तुमचा जो निर्णय आहे तो पंचांच्या नियमानुसार आणि यात्रा कमिटीच्या आणि पंचवाडीच्या नियमानुसार पूर्ण स्क्रीन पाहूनच तो निर्णय निकाल दिला जाईल. कोणत्याही प्रकारे कोणत्याही बैलगाडी प्रेमीवरती अन्याय होणार नाही याची पूर्ण दक्षता आमच्या या कमिटीने घेतलेली आहे. तरी एक सुसंस्कृत मैदान, महाराष्ट्रातलं एक सुसंस्कृत मैदान या ठिकाणी पार पडत आहे. या मैदानासाठी आपण महाराष्ट्रातील सर्व लोकांनी या मैदानाचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या मैदानासाठी उपस्थित उपस्थित राहावे. तसेच या मैदानात हे मैदान तेरा चार रोजी होत आहे, तरी याची नोंद घ्यायची आहे. त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपण संपर्क साधावा. आपल्याला पूर्ण आपली काय अडचण असेल तर त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधून आपल्या शंकेचं निरसन त्या ठिकाणी केलं जाईल.
बैलगाडीसाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एकावन्न हजार, द्वितीय बक्षीस एक्केचाळीस हजार, तृतीय बक्षीस एक एकतीस हजार, चतुर्थ बक्षीस एकवीस हजार, पंचम बक्षीस पंधरा हजार, सहावं बक्षीस अकरा हजार आणि सात नंबरचं बक्षीस आहे सात हजार आणि त्यासोबत ट्रॉफी आहेत. तरी सर्वांनी या मैदानासाठी अवश्य या.
आनंद घ्या.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.